हा, सॉरी. काय करतेस?
<laughs> मनस्वीला ना गॅप झालाय टेन्थचा, एक वर्षाचा, सगळं विसरली मनस्वी.
असं त्यातच नाही आहे.
बरं ते ते राहू दे. आज जेवायला काय बनवू? गोड समर स्पेशल बनवू?
आमरस.
आमरस पुरी?
हो.
पण आमरस कोण बनवणार आज?
मी.
आमरस बनवायला कोणाला आवडतं? ओके, दोघं मिळून बनवाल? चला, तुमचं हे उरका, शिकलात तर या घरी, मी तोवर तयारी करून ठेवते.
ह्याला मला एक तास लागेल शिकायला. मला हे मी केलेलं एका हॉटेलमध्ये आलेलं, मला आता मी विसरलं.
<laughs> हे तुम्ही कसं खेळताय माहिती आहे का?
रुको जरा, सबर करो.
ड्रेनेज ब्लॉक झाल्यावर कसं काढतात तसं खेळताय तुम्ही.
ह्याच्यानी सगळ्यांना मारायचं असतं.
अरे कहना क्या चाहते हो?
<laughs>
ह्याच्यानी सगळ्यांना.
चला, नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर तुम्ही बघितलंच आहे, मुलांची फरमाईश आहे की त्यांना आमरस पुरी खायची आणि मनस्वी आज रस बनवते. चला, खेळून येतील वर, तोवर आहे ना आंबे तरी पाण्यात घालून ठेवते. सो हे छान असे पिकलेले आंबे आहेत, तुम्ही बघू शकाल, छान अशा सुरकुत्या आलेल्या आहेत आंब्याला. आहा, आता हा पाण्यामध्ये घालूयात. पाण्यामध्ये आंबे ठेवायचे, यामुळे रस खूप छान निघतो आणि या आंब्यावर जर काही चीक वगैरे असेल ना, हा चीक पण छान निघून जातो. चला, मुलांसाठी पुरी बनवायची, आमरस पुरी. इथे गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि आता ऑफकोर्स जरा क्रिस्पी पुऱ्या माझ्या मुलांना आवडतात, त्यामुळे ती तयारी, क्रिस्पी पुरीची तयारी. आता काचेच्या बरण्या जेव्हा वापरताना तेव्हा एक थंब रूल, बरणी कधी अशी उचलायची नाही, चुकून जर कोणी अशी नाही उचलायची, चुकून जर कोणाचं झाकण लावायचं विसरलं असेल तर मेजर ॲक्सिडेंट होतो, व्हायची शक्यता नाही, होतोच. आता साधारण दोन कप पीठ आहे गव्हाचं, तर दोन चमचे मी बारीक रवा इथे घेतलाय आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात. मोहन मी घालत नाही पुरी बनवताना. आता हे छान मिसळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा आधी गोळा तयार करून घेऊयात. चला, आलेली आहेत मुलं. कसा खेळलात? भांडणं केली?
नाही, तिला शिकवलं जरा.
खरंच शिकवलं? काय काय शिकवलं? अरे तिला दहा टेन्थचं इयर होतं ना, सगळं विसरून गेलं ते.
तिला येतच नव्हतं ते पहिल्यापासून.
<laughs> असं नाही, येत होतं तिला, विसरले ते. She is learning from you.
आता ही कणिक मळून घेऊयात पुरीची आणि हलकीशी घट्ट, पण खूप घट्ट नाही ठेवायची. चला आता इथे हे पुरीची कणिक मळून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकाल खूप दाटसर नाही आहे, घट्ट अशी नाही आहे आणि खूप पातळही नाही, पण हलकीशी मऊ आहे. आता या पुरीवर क्रस्ट चढू नये म्हणून तेलाच्या ऐवजी पाण्याचाच मी इथे हात लावते आणि झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटं मुरत घालूयात.
मंथन त्याचं त्याचं करतोय. आता मी रस बनवायच्या आधी आंब्याला थोडं मऊ करून घेतोय. पिळलेला आंब्याचा रस खूप आवडतो. आता आपण रस काढूयात. पहिले देठ काढायची. आता सगळा रस काढून होत आलाय आणि आता कोयीचा पण सगळा रस काढून घ्यायचा. आता याच्यात थोडी साखर घालू अंदाजाने आणि हे रवीने आता घुसळून घेऊ आणि आता आमरस बनवून तयार आहे.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता हे आमरसपुरीचा रस तर मनस्वीने तयार करून ठेवला, तोवर कणिकही मस्त तिंबलेली आहे. चला चेक करूयात. वा, तुम्ही बघू शकाल मस्त झाली आहे. आता थोडासा तेलाचा हात लावून ही मळून घेऊयात, मऊ करून घेऊयात. आणि जरी म्हणजे आता बऱ्यापैकी वेळ झाला ॲक्च्युली, मध्ये माझी दुसरी कामं पण झाली, पण अजिबात आहे ना ही सैल झाली नाही, तुम्ही बघू शकाल बऱ्यापैकी घट्टच आहे. आता याचे लहान लहान गोळे तयार करून घेऊयात. आता हा एकसारखा गोळा करून झाला की थोडंसं तेल लावूयात पोळपाटाच्या बेसला. कधीच आहे ना पिठाचा वापर करायचा नाही पुरी बनवत असताना. पीठ जर वापरलं ना की ते पुरी तळताना ना पीठ सगळं ते तेलात उतरतं आणि ते जळतं, त्यामुळे पिठावर कधीच कुठलीच पुरी लाटून नाही घ्यायची. हे बघा अजिबात न चिकटता, रादर मी तेल जास्त लावलंय, एवढं तेल पण लावायची गरज नव्हती, तेलावरच फिरते ती पुरी. येस, आता पुऱ्या तळूयात.
आता पुढच्या पुरीपासून मी तेल अजिबात नाही लावणार, बघा अजिबात चिकटत नाही आहे. चला आता पुऱ्या तेवढ्यात मागे जाऊन तळते. इंडक्शनला ही कढई चालत नाही आणि ही माझी घरगुती वापरातली लोखंडीची तळणीची कढई आहे. मी शक्यतो तळणीला लोखंड वापरते कारण ते क्लीन पटकन होतं, त्याच्यावर तेलाचे लेअर असे फार चढून नाही राहत. तेल छान गरम झालं की यामध्ये पुरी घालूयात. हलकीशी प्रेस करायची पुरी काय. वा, मस्त फुगली की नाही, पहिलीच पुरी आहे. आणि पुरी आहे ना कधीच अलट पलट करून नाही तळायची. खाली चेक करायचं ही बाजू झाली आहे का नाही, नाही झाली अजून, थांबायचं, थोडा धीर धरायचा, दम धरायचा. पहिला तावे तेलाचा, त्यामुळे हवं तितकं तेल असं तापलेलं नसतं. आता हे उलटवूयात. वा, आता उलटवल्यावर मात्र खूप वेळ नाही तळायची, नाहीतर ते फारच रंग बदलतो, त्यामुळे चेक करायचं. सारखी अलटपलट केली ना तर काय होतं, पुरी तेलकट होते. त्यामुळे वरच्या पापुद्र्यालाही छान सोनेरी रंग आलेला दिसला की मग आपण काढून घेऊयात. वा, तेल पूर्ण निथळूयात आणि जाळीवर ठेवते मी पुरी, म्हणजे तेल खाली निथळतं, त्याच्या खाली टिश्यू पेपर आहे आणि पुरीमध्ये वाफही जमा नाही होत. चला, ही पुरी पण बघा टम्मकन फुगलेली आहे, क्या बात है. आणि छान पातळ असा पापुद्रा आलेला आहे. आणि तरी पुरी बनवताना आपण अजिबात तेल मोहन वापरलेलं नाहीये. थोडी खालची बाजू आणखी होऊ देत आणि आता हे उलटवूयात. वाह, काय सुरेख रंग आलेला आहे. आता पापुद्रा जो आहे तोही सोनेरी रंगावर तळून घ्यायचा, नाहीतर मग पुरी आहे ना लगोलग मऊ पडतात. वाह, पूर्ण तेल निथळायचं आणि ही पुरी काढूयात टिश्यू पेपर. मस्त. ये असं नाही खात आम्ही रोज, पण फोटो काढला, काम आहे त्यामुळे करावं लागतात या सगळ्या गोष्टी. रसपुरी हे दोघं सोडा, मलाच आधी जास्त आवडते. चला घ्या, नुसता रस आवडतो, I know. तुला पुरी का रस?
रस.
आई शपथ.
फर्स्ट रस ऑफ सीझन.
हम्म.
आता करा, खा मस्त. आ चला मीच फीड करते.
अगं मी घेते.
तुम्हाला काय वाटलं मी तुम्हाला फीड करते? <laughs> वा, जबरदस्त. आता आम्ही निवांत बसणार आहे. गरम गरम पुरी, आमरस, बस. याच्यासोबत दुसरं बटाट्याची भाजी, लोणचं बिनचं असलं, चटणी काही घ्यायचं नाही. रस आणि पुरीचा मस्त असा आस्वाद घ्यायचा. कशी वाटली?
मस्त.
काय छान पापुद्रा आलाय. बू
तू बोललीस गरम आहे पण थंड आहे.
<laughs> फोटो काढला ना रे. पंधरा वीस मिनिटं फोटोत गेले. वर एसी चालू आहे त्यामुळे त्या थंड झाल्या. गरम गरम करून देते असं म्हटलं. <laughs> चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत, मुलांच्या फरमाईशच्या रेसिपीसोबत. आणि आवडलं तर like करा, कमेंट करा,
subscribe करा,
कमेंट करा.
येस, पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत.
शेअर करा.
तोवर
मग खुश रहा
मस्त रहा.
आनंदी राहा,
आणि सगळ्यात महत्वाचं,
आणि सगळ्यात महत्त्वाचं.
खात राहा. ये चला. वा, पुरी बघा, अजिबात तेलकट नाहीये. आताही बघा पापुद्रा हा.
थंड असेल तर तेलकट कशी असणार?
<laughs>
अरे.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.